हो का मैत्रिणींनो, इकडं आपली आजची अशी देवपूजा आहे आणि इकडं मम्मीचं काय चाललंय?
असलं पंचपाळ
काय चाललंय?
इकडं चाललंय उद्याच्या लग्नाची तयारी.
हं? कुणाचं लग्न आहे उद्या?
शिवच्या आत्याच्या मुलीचं. ओके, आणले देवाला पाणी ठेवायला. हो दाद्या, असले घेतले वाटी आणि हे फुलपात्र असं झाकून तांब्यावर
दार लावून गार लागतंय.
असं देवाला पाणी ठेवायला. ह्या त्यांना साबण आणि ह्या प्लेटी आणल्यात बघा देवाला नैवेद्य ठेवायला.
दार लावून गार लागतंय.
प्लेटी दोन आणि हे तांब्या मस्त आहे, तांब्याचा आहे.
नव्या खुर्च्या ठेवली. एवढंच आहे आता,
हम्म.
आणि हे फुलपात्र किती नाजूक बनवलंय बघा ना मापात.
परत येऊ नको. सगळं संपलं येऊ नको आता.
आणखी
हम्म.
देवाला निवड ठेवायचा ह्यात रोज आणि हे पाणी ठेवायचं रोज देवापुढं.
पाणी दाखवायचं. हम्म.
असं किती भारी वाटते बघा ना, लय नाजूक आहे.
आणि कोणाचं लग्न आहे?
शिवच्या मावस आत्याच्या मुलीचं. आम्ही आहे मामा मामी. आणि ते भांडी आम्ही पण नाही कधी कोणाला घेतला, कारण सख्खे नणंदच नाही तर कोणाला घेता. ते दिले त्यांना त्या दुकानवाल्यांनी, म्हणले एवढं लागतं तांब्या, फुलपात्र, ताट आणि ही संध्याची पळी आणि ती हे पंचपाळं, असली पंचपाळं लागतात.
तसं नाही बाळा, उघडायचं ते.
हे असलं पंचपाळ म्हणजे द्यायला.
कुठं लागतात? असली.
म्हणजे देत्यात पंचपाळं. मग आता ही फॅशन निघाली.
पाच भांडी नाव टाकलं का ना?
हा, टाकल्यात ना.
काय टाकले दाखव.
पप्पांचं टाकलंय आणि त्या नवरीचं टाकलंय.
दाखव. बघ तू वाच पहिलं.
वाचा येत नाही म्हणून.
रोहिणी काय, रोहिणीस कन्यादान असं लिहिलंय व्हय.
रोळणी रोळणी मावळणीची असते. मला ही तांब्या लय आवडला.
ते ठेव ना कन्यादानाचं भांडी.
ह्यात ठेवायचं आपल्यावर का बघ.
ठेव का?
ह्या आणल्या दोन साड्या. कुठली शिवच्या आजीला आवडत घेत्या.
आणि उद्या कुठं कुठं जायचंय तुम्हाला?
शिवच्या पप्पाच्या आजीला, पप्पाच्या मम्मीला आणि एक मम्मीच्या मम्मीला. दोन्ही सारख्याच आहेत, कुठली कोणाला राहणार. शिवच्या पप्पाच्या मम्मीच्या आजीचं काही नसतं असलं तसलं, पण पप्पाच्या आजीची लय घोळ. पप्पाच्या आजी लय डेंजर आहे. मम्मीची मम्मी लय निहारे. माझ्या मम्मीचं काहीच नसतं, काही येतं. म्हणजे माझ्या मम्मी आणले म्हणून कशाला आणलं. शिवची आजी ह्यात बुनबुन करेल, असलंच आणलं तसलंच आणलं, तसलंच आणलं तसलंच पाहिजे.
कुठली पाहिजे बघ.
कुठले पाहिजे ते घ्या दोन्हीतले. पण माझ्या आईला काय कसले राहिले तरी ती म्हणून कशाला आणली ग बाया. ती नाही म्हणायची मला असलीच का आणली बाया, असं नाही, कशाला आणली तुलाच नेईल.
नाही, कलर दोन्ही पण चांगले आहेत.
कुठले घ्या तुम्हाला पाहिजे. पहिल्यांदा ही घेतलेली, मग परत ही घेतली. तुम्हाला कुठली पाहिजे ती घ्या, कारण कडक साड्या घेऊन कुठं जातच नाही दोघे बी, त्यामुळे त्या घालणार कधी.
कलरचं नाही काय.
मग त्याच्यापेक्षा रोज वापरायसारख्या आणल्या तर त्या फायद्याला येत्या. कडक आणायच्या मग ढिगून लावून ठेवायच्या उपयोग नाही. तुम्हाला कुठली आवडेल ती घ्या एक.
कोणची ठेव दोन्ही
तुम्हाला कुठला कलर पाहिजे तर तुमची ठेव.
कलर दोन्ही पण चांगले आहेत.
मग तुम्हाला घ्या ना कुठली पाहिजे ते, असं मी म्हणते. घ्या कुठली घ्या, मग एक पिशवीत भरून ठेवते. म्हणजे मग सकाळचं माझं काम राहतं.
हिरवा बरं वाटेल तुला.
हा.
कुठलं कुठलं घ्या, तुम्हाला जे आवडेल ते घ्या.
हिरवा.
आईचं काही नाही, आईला कुठली नेली नाही नेली तर ती म्हणायची नाही. तुम्ही म्हणसाल हे नव्हता घ्याय पाहिजे, तो घ्याय पाहिजे होता, तो नव्हता, तुमची लई भानभान असते. मग तुम्हाला घ्या,
नाही पण दोन्ही पण कलर छान आहेत अशी म्हणते मी. ते
मग काय?
मग तुम्हाला कुठली आवडेल ते घ्या की मग.
पण चांगलं आहे. ते पण चांगलं आहे. ते त्यात नाव ठेवायला पाचशे हीच नाही. टेन्शनच नाही.
ती पण कपडे घेतले तेव्हा ना तिथं शिवच्या पप्पांचा वर्गमित्रच होता मालक दुकानाचा, एका वर्गातली एका गावातली. ते काय एवढंच बिल द्या म्हणून म्हणत नाहीत. ह्या साड्यांची किंमत.
तर चालले असेल उद्या आजीच्या मामाच्या घरी पण जायचंय ना उद्या.
दिदीच्या आणि दादाच्या, आजीच्या नाही. हे आपले
एवढ्या टाकू पण बरी आहे.
नाहीतर बरशील बी त्याच्यात वाटतील काय आणलंय.
म्हणल्या दिसा नवरा नवरीला दोघांना नाश्ता कराय. आता ते सुशिक्षित काय खाणार आहे तो लय आपल्यावानी शेतकरी माणसांवानी. MPS आणि UPS लोक किती खाणार आहे ती नाजूकवानी.
तसली
ती नवरी पण आहे जन्माची नाजूक, लय नाजूक आहे. दिसाय दोघं सारखीच आहे ती. ह्यात तर बसा बाया.
त्यात भरतात का मग?
तांबी काढ की मग बसल.
ताट नुसतं पण नाही बसणार मला वाटतं बसल.
बसल.
तांब्या कुठं ठेवायचा परत ते सोडून झाली, एक गेलं इकडं आणि एक गेलं इकडं. म्हणत्याल मामानं मामीनं काय चार भांडी आणल्यात काय?
तांब्या परत जरा डोक्यावर.
असं घालायचं दाबून दाबून.
पिशवी फाटून दे.
काय
टाकायची कशी काय
छान.
आणि पोशाख का नाही न्यायला बांधतील सगळे.
घेतली एक घ्या. पोशाख नाही त्यांना पहिल्या त्यांच्या मुलाच्या लग्नात भरपूर बस्ता भारी बांधलेला मोठा, लय भारी साड्या होत्या.
आता नाही स्वस्त <coughs> माणूस करत.
ते आता ते म्हणतात कोणाचं घ्यायचं नाही त्यांच्यात, त्यांना द्यायचं नाही कोणाला.
हम्म.
मोठं पोरगं पण चांगल्या कामात आहे, पोरगी पण MPS UPSच्या परीक्षा देतील. बारकं पोरगं पत्रकार आहे, पत्रकार नाही वार्ताहर, मराठी लोक म्हणतात वार्ताहर, पत्रकार.
त्याच्यामुळे आता काय करतो?
आणि नवरदेव काय करतो?
तुम्हाला घ्यायची ती व कपाटात टाका, नाही ती कागदात भरा.
आणि नवरदेव काय करतो?
देव MPS काय ते PSI PSI PSI.
UP PS आहे का? अयो शपथ, जोरातच लग्न असेल लय.
असं होईल त्या पोरात त्यांच्या मुलाचं आज 2 वर्ष झालं, 2 वर्ष या उन्हाळ्यात व्हायचे होते त्याच कार्यालयात आहे मुलीचं.
आपण म्हणतो ना पण त्यात
आलं शूट काढता थोडंफार तर काढील. आणि एक गैरसमज झालाय जो आपल्या व्हिडिओवर कशाचा झालाय, काळूबाईचं वार आलेला शॉर्ट व्हिडिओ सोडलाय. मी गेलते काळूबाईला
फुल पण सोडलं ना.
छान आहे कलर ते बी राहते ना.
आणि फुल पण सोडलाय.
ठीक आहे.
आणि हे सोडलाय. ते आजीचं मी सांगते ते राहिलं बाजूला, आजीचं तिचंच चाललंय, मला हे ठेव मला हे ठेवा. काही आजीला आवडली ही माझ्या मम्मीला द्यायची.
ते पण चांगलं आहे पण
झालं आता दोन्ही राहू दे, मी जाताना तिसरी घेऊन जाते, काय टेन्शन घेऊ नका. परत जाताना नेते तिसरी.
बोल ना आता.
आणि मी गेलती तेव्हा मी ना तिथं आमच्या इथले एक मावशी होत्या गायकवाड माळ्यातल्या, त्यांचं ते वारं आलेलं मी व्हिडिओ काढलेला आहे. आणि सगळ्यांचा गैरसमज असा झालाय की ती मी आहे, पण ती मी नाही आहे. मी कशाला भरताय कागदात आता?
असू दे कागद.
बघ की कसं वाजवते.
आणि ती मी नाही आहे. माझ्या हातावर फक्त तुळजापूरच्या आईचं ताट आहे, ते पण पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात 26 फेब्रुवारीला वर्ष व्हायचं गेनमाळ घातलेली सेवेसाठी आहे. वारं काय आलं नाही, आम्ही काय आरत्या घेतल्या नाही आणि येऊ पण शकतं कारण मला थोडाफार त्रास होतो, पण येईल तवा येईल. आमच्यातले म्हणतात असं आरत्या घेऊन नाही वारं घ्यायचं, मनानं आलं तर घ्यायचं, नाही आलं तर नाही घ्यायचं. त्यामुळं सगळ्यांचा गैरसमज झाला आहे. तुळजापूरला काळूबाईला गेलतो, व्हिडिओ सोडलाय, पण तुळजापूरला गेलतो तेव्हा मी मोबाईल काय नेलाच नव्हता. मी परवा गेलतो आणि काल आलो, म्हणजे कोणवारी गेलतो, गुरुवारी आणि शुक्रवारी आलो माघारी. काल दुपारी मुक्कामाला एक दिवस, आणि त्याचा काय व्हिडिओ सोडलाच नाही. का सोडला नाही तर तिथं मोबाईलच नेला नव्हता, गेलती मी एकटी. आणि मग आपलं तुळजापूरच्या आईचं ताट पण आणि परत भुगे भरायचं ते पण, मग ती दोन्ही ताटं साडी चोळीन ते ताट काय मला घेता आलं नसतं. दिदी हसते, आजी काय करते कुडू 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 त्या साड्या घालायच्याच आजीची गडबड चालली म्हणून दिदी हसते. ती साडी आजीनं खाली ठेवली की मी वडलीन पटक्यास टाकली, मग पटक्यास टाकल्यावर परत आजी हात लावायची नाही. आणि नाहीतरी तो पण तुम्हाला का तुळजापूरचं पण दाखवलं असतं, पण मी मोबाईलच नेला नव्हता. मोबाईल सांभाळायचा का ते तुळजापूरच्या आईचं ताट पाच देव सांभाळायचे का तिथं भुगे साडी चोळीची भरलेली ती ताटाचं वज्ज होतं आम्हाला, म्हणजे व्हिडिओ काढलाच नाही, नाहीतर तुम्हाला तो पण व्हिडिओ सोडला असता. तिथं पण भरपूर वारी आली ती, पण माझं काय वारं येत नाही. असा गैरसमज सगळ्यांचा झालाय ना, तो गैरसमज झालेला नाही.
हम्म.
आणि देव जे आमच्यात आहे ना ते ताट दाखव बरं, ते ताट ते सेवेसाठी आलेले, अजून 11 महिने झाले, एक वर्ष नाही झालेले.
लई झूम झालं.
हां,
थोडंसं करायला गेलं तर.
आणि ते अजून हे झालेलं नाही, वारं काय आलेलं नाही. असं आहे ते गैरसमज झाला आहे सगळ्यांचा की माझ्याच अंगात आले, माझंच वारं आलं तर काय, पण माझं आलेलं नव्हतं. उद्या जाणार आहे शिवच्या मामाच्या घरी, कारण फलटणच्या जवळ आहे शिवच्या मामाचं गाव आणि फलटणच्या जवळ आहे लग्नाचं कार्यालय पण, दोन्हीच्या ह्या बाजूला एक ह्या बाजूला एक, त्यामुळं माळेगावला लग्न आहे आणि वडझर गाव आहे शिवच्या मामाचं. शिवच्या आजीच्या डोळ्याचं ऑपरेशन झाले, ते भेटाय काय मी गेले नाही, 15 दिवस झाल्यात म्हणून भेटाय जायचं. आणि आमच्या आईच्या इकडं अशी पद्धत आहे की लेकीनं आईला साडी घेतात ऑपरेशन झाल्यावर.
मग कडक साडी घेतली. आमच्या आई कधी काय कुठं जात नाही, अजून भावाचं लग्न व्हायचं आहे, भाऊजाई नाही घरात, त्यामुळं म्हणून ती साडी साधी घेतली. मग साधी साडी होईल घालाय. आणि शिवच्या आजीला पण ना ठेवायला साड्या दोन आहेत, दोन तीनच पण चांगल्या आहेत, त्या वापराय काढायच्या नाही म्हणून ही आणली आहे. म्हणलं आता एकाला आणल्या एकाला कशाला रागा. शिवची आजी म्हणेल की मग की तपली आहे का इथं काम करायचं का, तिला घेतली, मी इथं काम करून मला नाही घेतली.
नाही, मला बी घेतली होती की अगं, डोळ्याचं ऑपरेशन झालं तेव्हा नाही घेतली अजून, त्याची गडी सुद्धा नाही मोडली.
घेतलेली की दिवाळीला 600 रुपयाची घेतलेली, नाही मोडली, पण मला मनाला वाटलं ना जाऊ द्या मुर्दे, आता आपली आई काय न सासू काय वेगळी का.
तशीच आहे.
तर ह्यांचं सगळ्यांचं कुठं कुठं जायचं चाललंय. मला उद्या सकाळी 10 वाजता तासाला जायचंय.
मग दीदी उद्या आमची तासाला जाणार नाही, कारण आम्ही उद्या 9, 9:30लाच जाणार आहे.
हा, मग जा की तुम्ही, माझं काय अडलंय घरी.
अगं पण आजी एकटी गाय आहेत, आमच्या 4-5 गाय आहेत आणि 3 शेळ्या आहेत आणि त्या कोंबड्या डालूनच असतात बोक्यामुळे, ती कोण करणार.
10 वाजता जाईल आणि 11 वाजता तरी येईल.
मग तू एखादं तरी काम करू लागशील ना आजीला आम्ही गेल्यावर.
माघारी आल्यावर करेल की तासाने.
हा, माघारी आल्यावर.
ती माघारी यायची चांगली गप्पा मारत करेल मग.
नाही.
नाही येत येते पाचला.
अरे लय पोरं नाही ना आली मग नाही घेत, पण सगळ्यांना स्ट्रिक्टली सांगितलं यायचंय.
आणि असं आहे उद्याचं नियोजन, जर भेटला वेळ तर तुम्हाला व्हिडिओ काढून आणीन लग्नातला पण थोडाफार. मग व्हिडिओ मोठा होत चालला आहे आपला, आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि असा सपोर्ट करा. आपला चॅनल मॉनिटायझेशन झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे 29 तारखेला माझ्या गुरु जी माळपरडी दिली ना त्यांचा 29 तारखेला 29ला आहे, मोबाईल आले, 29 तारखेला कार्यक्रम आहे, तिथला पण व्हिडिओ पूर्ण मी शूट करील आणि तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करेन, कारण त्यांच्या इथं पण मोठा कार्यक्रम असतो.
28. 28ला आहे. हम्म.
मग मी गेल्यावर दाखवील आणि आपल्या पण घरी आता हे तुळजापूरच्या आणि काळूबाईच्या सवासणी घालायच्या, तेही व्हिडिओ दाखवील तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.